हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे की घरी मी तूप कसं बनवते, तसंच फ्रेश बटर, बटर मिल्क आणि whip cream तर कसं तयार करते ते पण एक माझ्या किचन एडच्या मदतीने. तर आधी मी हेवी whip cream घेतला आहे आणि आता आज सॅटर्डे असल्यामुळे मी भाजीपाला आणला आहे. तर मेथी, कोथिंबीर आणि ह्या सर्व पालेभाज्या मी आता बाहेर काढून घेते आहे, म्हणजे त्या मस्त मी क्लीन करून ठेवेल आणि वीक पूर्ण वीक मला त्या उपयोगी येतील आणि खराब होणार नाही. तर चला मग आता लागूयात तयारीला. तर मेथी सगळ्यात पहिले आता मी मेथी काढली, तर सगळ्या ह्या भाज्या मी आता टेबलवर काढून ठेवते. आणि मग म्हणजे आफ्टरनूनचं काम असतं किंवा विकेंडचं काम असतं की ग्रीन भाज्या वगैरे असल्या तर त्या क्लीन करून ठेवणे, त्याच्यामुळे त्या खराब होत नाही, टिकतात दोन तीन दिवस. आणि मग आपल्याला सकाळी मॉर्निंगला जेव्हा करतो आपण तर त्या रेडीमेड आपल्या सगळ्या क्लीन केलेल्या असतात, तर हे खूप इझी पडतं विकेंडला ही तयारी करून ठेवणं. I think प्रत्येक गृहिणी हे करत असेल विकेंडला काम, म्हणजे वीकडेलाच तिला सोपं जातं. तर तसंच मी इथे कोथिंबीर, आज कोथिंबीर खूप छान मिळाली आणि त्या पण मी चार जुड्या आणल्या, तर त्या पण मी क्लीन करून ठेवते. कारण कोथिंबीर म्हणजे आता तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही किती प्रमाणात वापरतात कोथिंबीर, कारण मला एव्हरी डे एव्हरी याच्यामध्ये मला कोथिंबीर हवी असते, त्याच्यामुळे मी चार जुड्या आणते आणि त्या मी आता क्लीन करून ठेवते.
समोर टी व्ही चालू आहे, मूवी चालू आहे आणि भरपूर भाज्या आहेत, ते आता निवडून घेते. एक एक अशा कोथिंबीर आधी निवडते, कोथिंबीर खूप लागते, पूर्ण आठवडा मला भरपूर कोथिंबीर मी यूज करते. आत्ता आम्ही जस्ट भाजीपाला घेऊन आलो आणि भाज्या खूप फ्रेश होत्या आज. कोथिंबीरच्या डायरेक्ट मी चार जोड्या घेऊन आले आणि असं निवडून ठेवलं तर मग बरं असतं, वीक तर पूर्ण वीक कामात येतात भाज्या. आणि मी तिकडे तूप करायला लावून दिलं आहे. तर इकडे मी तुम्हाला आधीच म्हणजे माझ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगते की दूध हे पूर्णपणे पाश्चराईज असतं, तर त्याच्यामुळे आपण कसं म्हणजे आपण दूधवाला येतो, रोज दूध देऊन जे जातो किंवा दुधाच्या पिशवी आणतो आपण, त्याच्यापासून पण साय बनते इंडियाला. जसं मी मला सवय आहे घरचं तूप खायची, कारण मला बाहेरचं अजिबात आवडत नाही. मी तुम्हाला दाखवेन, सध्या मी अमूलचं आणलेलं होतं.
पण मला ते आवडत नाही आणि मी घरी करते तर खूप छान बनतं. आणि आता ही आयडिया हेवी whip cream वापरून जे मी यूज करते तर ते खूप मस्त होतं, अगदी ओरिजिनल आपल्या देसी घीसारखं. आता मी भाज्या निवडून ठेवते पटकन आणि मग स्वयंपाक करते. सकाळी ढोकळा केला होता, सकाळी छान झाला होता एकदम, रेडीमेड पिठाचा केला होता. आता मूवी चालू आहे तिकडे आणि मूवी बघता बघता म्हटलं हे तेवढं करून घेऊयात काम. पालेभाज्या असतात तर छान अशा निवडून ठेवल्या की काम म्हणजे खराब होत नाही, टिकतात. माझी लास्ट वीकची कोथिंबीर अजून अशीच्या अशी आहे, ग्रीनच्या ग्रीन आहे. मी एकदम व्यवस्थित त्याला ठेवते, कारण आपण एवढं आणतो मग असंच फ्रीजमध्ये डंप केलं की ते लवकर खराब होऊन, तर त्याच्यामुळे कामं तर करावीच लागतात. तर मी जेवण आफ्टरनूनचं बाहेरून मागवलं. मग तर कसं घरचं तूप हे घरचं तूप असतं आणि आपण पराठे करतो किंवा मुलांना देतो, वरणात आपण टाकतो, प्रत्येक शिरा बनवतो, तर हे सगळ्या गोष्टींसाठी तूप पण भरपूर लागतं आणि मग ते आपलं घरचं असेल तर खूपच मजा येते. हे बघा, बोलता बोलता माझ्या झाल्या. तर मला वाटलं होतं की थंडीची मिळणार नाही मेथीची भाजी, पण ती किती फ्रेश मिळाली मला. कारण मिळत म्हणजे थंडी गेल्यानंतर, थंडीची नाही की आता थंडी म्हणजे बरीच कमी झाली आहे, पण आम्हाला मेथीची भाजी बघा किती सुंदर मिळाली आहे, एकदम फ्रेश आहे.
तर कोथिंबीर माझी पूर्ण आठवडा फ्रेश कशी राहते तर मी आता तुम्हाला दाखवते इथे. तर खाली मी किचन टॉवेल पेपर टाकला आहे आणि त्याच्यानंतर मी सगळी कोथिंबीर ह्या डब्यात भरून ठेवणार आणि हा हवाबंद डबा आहे तर त्याच्यामुळे पूर्ण आठवडा ही कोथिंबीर अशीच्या अशी असते. आणि वरून परत एक पेपर नॅपकिन मी टाकणार आहे आणि तसंच मी झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवणार. तर हे दुपारचंच जेवण आहे. तर मलाई कोफ्ता मागवला होता आणि त्याच्याबरोबर राईस आणि तिकडे मी मेथीची भाजी टाकून दिली कारण इतकी फ्रेश होती ना, मग म्हटलं चला थोडीशी मस्त ह्या जेवणाबरोबर छान लागेल. <laughs> जेव्हा केव्हा मी मेथीची भाजी आणते तेव्हा त्याच दिवशी मी मेथीची भाजी करते. आणि इकडे अमितला चिकन तंदुरी आणली होती आणि ती फिनिश झाली आहे. जसं मेथीची भाजी घरात येते त्याबरोबर खाल्ली जाते, तसंच चिकन तंदुरी येते त्याचबरोबर ती खाल्ली जाते.
आणि तूप पण होत आलं आहे. आता स्पीड थोडंसं कमी केलं आहे मी, कारण आता लोण्याचा गोळा तयार होणार आणि लोण्याचा गोळा जेव्हा तयार होतो तेव्हा ताक तयार होतं, त्याच्यामुळे मी आता स्पीड कमी केला आहे आणि ना नॅपकिन टाकला आहे मी, म्हणजे जेणेकरून जास्त खराब होऊ नये. तर हे बघा ऑलमोस्ट आता बनत आला आहे. तर हे whip cream तयार झालं आहे आणि मला राहवलं नाही गेलं, मस्त फ्रेश फ्रेश होतं. मी खाऊन बघितलं तर खूप छान लागलं. आणि आता मी वाफल करणार आहे, त्या वाफलसाठी हे लागणार आहे, तर मी थोडंसं उद्यासाठी काढून ठेवते, उद्या संडे आहे. तर आता मला फुल टाईम इथे लक्ष द्यावं लागेल. मी नॅपकिन टाकला होता जेणेकरून उडू नये म्हणून, तर तो आता काढून टाकला आहे आणि आता बंद केलं आहे मी. हे बघा ऑलमोस्ट तयार झाला.
आता मी आधी whip cream काढून घेतलं, तुम्हाला दाखवलं खाताना, तर ते पण वाफल वगैरे करते मी, तर त्याच्यावर मला कामात येईल. आणि आता तुम्ही मी तुम्हाला दाखवलं ते आता ताक बनतंय, म्हणजेच लोणी ज्यापासून आपण तूप काढतो, तर तो गोळा तयार होतो आहे. तर ह्या वेळेस ना मी लक्ष दिलं होतं मागच्या वेळेस सगळं, तर ही तर हे सेकंड टाइम आहे मी घरी बनवते. आणि याच्यापासून आपल्याला ताक, जसं मी whip cream काढून ठेवलं आणि बटर बनवते, तर तीन ते चार गोष्टी एका म्हणजे दोन whip cream heavy whip cream पासून घरच्या घरी बनतात, ते पण होममेड. अजून कमी करते कारण आता पडायला लागलंय. हे बघा, मी म्हणत होते ना तुम्हाला, तर त्याच्यामुळे मला आता हे हळूहळू, नाही तर मग हे सगळं उडेल. ऑलमोस्ट बनलाय, थोडा वेळ अजून चालू देईल. तर तोपर्यंत मी याच्यात बर्फाचं पाणी घेते, म्हणजे पाणी आणि बर्फ हे एकत्र करते आणि मग लोण्याचा गोळा मी याच्यात टाकणार आणि मग तो छान धुवून घेणार आधी आणि मग ते कडवायला ठेवणार. आता मी आईस आणि पाणी घेते याच्यात. आता ऑलमोस्ट काढायची वेळ झाली आहे.
इथे ताक रेडी झालं आणि हा लोण्याचा गोळा म्हणजे याची ना बटरसारखा शेप देऊन मी बटर म्हणून वापरायला ठेवते, बटरची क्यूब. तर त्या साईजची मी हेच बटर मी घरी वापरायला, म्हणजे आपण रोज मुलं ब्रेकफास्ट जेव्हा ब्रेड टोस्ट करतात तर त्याला लावायला असं खूप म्हणजे पावभाजी करतो तर त्याला बटर लागतं पाव गरम करताना, तर ते पण होममेड बटर. तर त्याची मी अशी क्यूब काढून ठेवते आणि मग परतवायला ठेवते. चला मग म्हणजे मी घरच्या घरी ताक मिळतं, बटर मिळतं, fresh butter, fresh whip cream, fresh homemade ghee. चला मग आता ते इकडे मी कढई ठेवली आहे आणि त्याच्यात मग आता मी लोण्याचा गोळा इथे.
तर रोज वापरण्यासाठी इथे मी बटर फ्रीजमध्ये करून ठेवते आहे आणि नंतर मग मी तूप पण झालंय ते गाळून एका काचेच्या बरणीत भरून ठेवलं.